सर, या कपाशीला तुम्ही काय काय वापरले हो?
अहो, या कपाशी लागवडीच्या टायमाला मॅडम सनगार्ड आणि सॉईल केअर सोडलं, तर याचे मला फार खूप चांगले रिझल्ट आले. तर याची सांगायचं तात्पर्य असं आहे, याच्यानंतर मी स्प्रे घेतले. तर स्प्रे घेतल्यानंतर नीम ऑइल आणि सनस्टिक वापरलं आळीसाठी. आणि नंतर सन प्रोटेक्टर आणि नीम ऑइल आणि सनस्टिक असे दोन स्प्रे घेतले. तर या स्प्रेमधून मला असा फायदा मिळाला आहे की ही जी बोंडाची साईज आहे, ही जी साईज आहे, ही साईज आणि ह्या ज्या माळा आहेत कपाशीच्या, अशा पूर्ण फांद्या खाली वाकलेल्या आहेत. अक्षरशः बोंड साईज चांगली आली आहे आणि एकही पत्तीगळ झालेली नाही आहे, एकही पत्तीगळ झालेली नाही. बघा, चांगल्या प्रकारे एकच नंबर असा ह्या वर्षीचा रिझल्ट आहे. तर दरवर्षीपेक्षा मी ह्या कपाशीमध्ये चांगल्या प्रकारे आवरेज यावर्षी घेऊ शकतो.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता मग?
या सनेजचं प्रॉडक्ट नक्कीच वापरा, त्याचे रिझल्ट आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ह्या माझ्या आत्मविश्वासपूर्वक सांगतोय, कारण मी स्वतः वापरले.